आज वेगवेगळे केंद्रातले मंत्री येत आहेत, मान्य पंतप्रधान येत आहेत. माननीय पंतप्रधान येऊन सांगतायत महाराष्ट्रात एक है तो सेफ है. आणि मग माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडतो, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, 10 वर्ष तुम्हीच पंतप्रधान आहात, तिसऱ्या टर्म मध्ये सुद्धा तुम्हीच पंतप्रधान आहात, म्हणजे मग देशाचे पंतप्रधान अशा पद्धतीनं अप्रत्यक्ष कबुली देतायत का? का ते असताना काही सेफ नाही, एक ही तो सेफ आहे. आणि एक ही तो सेफ म्हणजे कोण? आ मागचं उत्तर बरोबर तिथंच येणार आहे, कारण ठराविक उद्योगपती फक्त सेफ करण्याचं काम चाललंय. कारण विचार करा, तुमच्या सोयाबीनचा भाव गडगडतोय, बरोबर? ताई, दिवाळीला फॉर्च्यूनचं तेल आणलं का? फॉर्च्यूनचं तेल, फॉर्च्यूनच्या तेलाचा भाव किती वाढलाय माहिती का? आमचं सोयाबीन 5800 हून पार 3300 वर आलं आणि फॉर्च्यूनचं तेलाचा डबा मात्र 600 नी वाढला. फॉर्च्यूनचं तेल बनवणारा मालक जो आहे त्याचं नाव अदानी आहे. आणि मोदी म्हणतात एक ही तो सेफ आहे, तेवढंच फक्त मोदी बाबांनी सेफ ठेवलंय. आणि बाकी आपल्या सगळ्यांच्या दिवाळीमध्ये खोबरं किसताना तुम्ही कौतुक केलं असेल नाही? म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं करंजा कर, लाडकी बहीण गेली खोबरं किसायला, 140चं खोबरं 280, तेलाचा डबा वाढला 500 नी. दाजी सांगतो शंकरपाळ्या तळ, आणि लाडकी बहीण काय म्हणते, भाव बघा किती झालाय. पण असं असताना सुद्धा गेले काही दिवस, 2-3 दिवस मला स्टेजवर विचारला होते, सर्वेचं काय, सर्वेचं काय. एक नवीन सर्वे यायला लागला, ओपिनियन पोल यायला लागलाय, सगळ्या टीव्हीचे चॅनल तोच ओपिनियन पोल वाजवायला लागलेत. बघितलं का ओपिनियन पोल? सगळीकडे ब्रेकिंग न्यूज, हे महायुती सत्तेवर येणार, ब्रेकिंग न्यूज सगळीकडे चालू झाली. आता त्यातली मेख सांगतो. हा पोल सर्वे केला कुणी? हा सर्वे केला IANS नावाच्या न्यूज एजन्सीने, इंडो एशिया न्यूज सर्व्हिस, मोठी न्यूज एजन्सी आहे. या न्यूज एजन्सीनी सर्वे केला आणि या न्यूज एजन्सीच्या सर्वेमध्ये असं आलंय की बहुतेक महायुती सत्तेवर येईल. पण त्याच्या मागची गंमत ही आहे की डिसेंबर 2023 मध्ये अनिल अंबानींच्या मालकीची असलेली ही न्यूज एजन्सी गौतमभाई अदानींनी खरेदी केली.
आणि मग अदानी साहेबांनी जी न्यूज एजन्सी खरेदी केली ती न्यूज एजन्सी वेगळा काय सर्वे दाखवणार? आणि त्यामुळे या कुठल्याही बातम्यांवर विश्वास ठेवण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सर्वे, माता भगिनींचा सर्वे, युवकांचा सर्वे हा खरा सर्वे माना. कारण माझ्या माता भगिनींमध्ये परवा कोल्हापूरच्या राज्यसभेच्या खासदारांनी केलेलं विधान, ज्या योजनेविषयी आपण इतक्या वेळा बोललो, कारण लाडकी बहीण योजना जेव्हा आणली तेव्हा माझ्या बहिणी लय हुशार आहेत, त्यांना माहिती होतं, त्यांना बरोबर माहिती होतं का चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, और बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई. 2014ला 15 लाख येणार होते का नाही? तो बात तो हुई थी 15 लाख की, तो 1500 में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. इसलिए दादा भाई भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. पण हा गमतीचा भाग सोडून द्या, पण ही फक्त लाडकी बहीण म्हणत असताना महाराष्ट्रातून कित्येक माता भगिनी दिवसाला बेपत्ता होत आहेत, हजारो माता भगिनी बेपत्ता होत आहेत. माता भगिनींवरच्या अत्याचाराची घटना एकामागून एक वाढत जाते. कायदा आणि सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेत. कुठल्याही न्यूज एजन्सीच्या सर्वेपेक्षा माझ्या माता भगिनींच्या नजरेत काय सर्वे हा बघणं महत्वाचं आहे. माझ्या माता भगिनी त्याच्या लेकराला सांगतात, चोरीचं सामान कधी अभिमानानं मिरवता येत नाही. कुणाला असं सांगू शकतो, घड्याळ बघ भारी आहे चोरीचे, सांगतो आपण.